नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चे दुपार नंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपार नंतर काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सुधारणा झाली आहे तर संपूर्ण कांदा भाव विषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील ब्लायकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये सुधारणा झाली आहे तर बाजार समिती आहे सांगली अवकलेली नऊशे वीस क्विंटलची किमान राही एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राहे दोन हजार सातशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता अवकलेले एक हजार सहाशे अडोतीस क्विंटलची किमान राहे एक हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार रुपये यानंतर तर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ले एक हजार एकशे चौसष्ट क्विंटलची किमान राही एक हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त राही तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राही दोन हजार पाचशे रुपये तरी आपण जर वाचॅनवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद